ते अ, राष्ट्रवादी अजितदादा पवार गुटाचे आणि एम आय एमचे पण म्हणजे क- नगरसेवक सगळे कार्यकर्ता इथे आले होते. यांनी आंदोलन केलं यांच्या पाण्याच्या समस्याबद्दल. काय नेमकं अ, कारण आहे ज्यामुळे त्यांना पाणी भेटत नाही आहे?
मागच्या पंधरा दिवसापासून मा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D सीकडनं जे पाणी पुरवठा जांभूळवरून होतो, तिथे एक दिवस त्यांची पाईपलाईन फुटल्यामुळे चोवीस तास पाणी पुरवठा बंद होता. तसेच तिथं रेग्युलर ह्या मागच्या आठवड्यात एम एस ए बीच्या फॉल्टमुळं पंपिंग बंद होतं एक तास दोन तास, त्याचा इफेक्ट आपल्याकडे चार ते पाच तास होतो. ह्या सगळ्या ह्याच्यामुळं मागच्या पंधरा दिवसात मेजर पाण्याचा प्रॉब्लेम या भागात झालेला आहे. तसंच आपला जो वाय जंक्शन इथं जो वॉल आहे, सहा सहाशे साठची मेन पाईपलाईन आहे, त्याच्यावर सहाशे एम एमचा वॉल आहे. त्या वॉलचं आम्ही काम करायचं ठरवलं होतं, पण वॉल आणून ठेवलेलं आहे, पण पंधरा दिवस शटडाऊन ब्रेकडाऊन याच्यामुळं आपल्याला काम घेता आलेलं नाही. अठरा आणि एकोणीस तारखेला आपला शटडाऊन आहे एम I D सीचा, तर त्या दिवशी आपण ते वॉल बसवायचं काम घेतो आहे. चोवीस तासाचा शटडाऊन आहे, त्याच्यामध्ये ते काम पूर्ण होईल. आणि त्याच दिवशी आम्ही जे मेन पाईपलाईनवरचे इलिगल कनेक्शन आहे सहाशे साठ एम एमवरून जे घेतलेले आहेत ते आम्ही सगळी खंडित करायचा प्रोग्रॅम पण घेतलेला आहे. तर आपलं अठरा आणि एकोणीस तारखेला हे वॉलचं काम होईल आणि वीस तारखेपासून आपण या एरियात जे भारत गिअरच्या दोन टाक्या आहेत प्लस सैनिक नगर, चरणीपाडा आणि ह्या सगळ्या भागात कसं पाणी पुरवठा सुरळीत होईल हे ते बघतोय आपण सगळं.
तर आपण या लोकांना आश्वासन दिलेलं आहे का वीस तारखेपर्यंत आपलं काम पूर्ण होण्या झाल्यानंतर आपलं जे पाणी पुरवठा निकाशितपणे बरोबर लोकांना देण्यात येईल?
हो, हे तेच आपलं वॉलचा जो मेन इश्यू आहे त्याच्यामुळे जे भारत गिअरच्या टाक्या पूर्ण भरत नाहीत, तर ते आम्ही वॉलच नवीन मागवून ठेवलेलं आहे भारत गिअरच्या टाकीवर, ते आम्ही बसवतो आहे. त्याच्यानंतर पाणी पुरवठ्यात सुधारणा होईल. प्लस तिथे एक लिकेज पण आहे, ते पण आम्ही त्याच दिवशी बंद करणार आहे.
सर, एक माझा नेमकं प्रश्न आहे का दरवेळी यांचे आंदोलनं, सगळ्या पार्टीचे आंदोलनं होतात, त्यांना आश्वासन दिलं जातं, पण काही पर्याय याचं निघत नाही, असं काय आहे?
हं, हं. नाही, कसं आहे मॅडम, इथं आता जे मुंब्रा कौसा या भागात मी जे चार पाच महिन्यापासून बघतोय, इथं एकतर सगळं इलिगल टॅपिंगचं प्रमाण म्हणजे पूर्ण शहरापेक्षा जास्ती आहे.
जास्त.
लोकांना अवेअरनेस नाही. त्याच्या पाणी जे आपल्याला फ्लशिंगसाठी ॲडिशनल जे बोरिंगचं पाणी वापरायला पाहिजे ते इथं वापरलं जात नाही. जे पिण्याचंच पाणी आहे तेच सगळीकडे वापरलं जाते. प्लस लोकांच्याकडं अंडरग्राऊंड टाक्या नाहीत, लोकं पंप लावतात, इलिगल कनेक्शन आहेत, पाईपलाईनचं प्रॉपर नेटवर्क नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळं इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये आपण टप्प्याटप्प्यात सुधारणा करतो.
सर, आपण सांगितलं का इथे इलिगल कनेक्शन्स आहेत, लोक टॅपिंग लावत आहेत, पण आपण कोणत्यावर काही गुन्हा दाखल वगैरे केलेला आहे?
ऑलरेडी आपण दोनशे जवळपास मागच्या दोन ते तीन महिन्यापासून दोनशेच्या वर कनेक्शन खंडित केलेत. दहा ते बारा आपण गुन्हे दाखल केले, त्याच्यावर कारवाई सुरू आहे. आणि आता पण या येत्या शटडाऊनमध्ये मेन लाईनवरचे आपण कनेक्शन खंडित करतो.
सर, माझा एक लास्ट प्रश्न आहे का लोकांचं असं म्हणणं आहे की जे पाण्याची समस्या लोकांना जे आहेत, जुने लोक त्यांना आहेत, पण नवीन लो जे बिल्डिंग अनधिकृत बांधकाम चालू आहे त्या लोकांना पाणी कशाप्रमाणे आणि कोणत्या बोलण्यावर भेटत आहे?
नाही, महापालिकेमार्फत असं कुठल्याही इलिगल बिल्डिंगला कनेक्शन मंजूर करून पाणी पुरवठा केला जात नाही.
जे लोक जुने कनेक्शन असतील, चाळीचे कनेक्शन असतील किंवा तेच तेच तिथं वापरलेले दिसतील आपल्याला हे असं आपण महापालिकेमार्फत कुठलंही लिगल कनेक्शन त्यांना दिलं जात नाही
मग अनधिकृत बांधकामामध्ये जे पाणी पुरवठा होतो ते कशामुळे, कशाप्रमाणे होतो?
नाही, ते जुने जे लोकांचे चाळीतली कनेक्शन असतील किंवा जे ज्यांच्या नावावर कनेक्शन तेच पाणी ते वा- नंतर बिल्डिंग झाल्यावर पण वापरतात, असं एक महापालिकेचं हे आहे.